आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुका पंचायत समिती नूतन गटशिक्षण अधिकारी पदावर तालुक्याचे भूमिपुत्र अशोक श्रावण लांडे साहेब यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. अभ्यासू, कर्तव्यदक्ष व प्रशासकीय कामाचा अनुभव असलेले अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. यापूर्वी ते जिल्हा परिषद गोंदिया येथे उपशिक्षण अधिकारी पदावर कार्यरत होते. जुन्नर तालुक्याला तब्बल 12 वर्षानंतर अधिकृत गट शिक्षण अधिकारी लाभल्यामुळे तालुक्यातील तमाम शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. या निमित्ताने अशोक लांडे साहेबांचा स्वागत व सन्मान सोहळा जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघ व शिवजन्मभूमीतील तमाम शिक्षक बांधवांच्या वतीने पुणेरी पगडी, शाल, विघ्नहर्ता गणरायाची प्रतिमा व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ राज्य संपर्क प्रमुख महेश मेहेर, मंगेश मेहेर, उपाध्यक्ष विनायक ढोले, कार्यकारी सदस्य साहेबराव मांडवे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुशीला डुमरे, पुणे जिल्हा सरचिटणीस खंडेराव ढोबळे, जुन्नर तालुका अध्यक्ष रमाकांत कवडे, माजी अध्यक्ष रवींद्र वाजगे, उपेंद्र डुमरे, कार्याध्यक्ष वैभव सदाकाळ, महिला आघाडी तालुकाध्यक्ष शुभदा गाढवे, कार्याध्यक्ष उज्ज्वला लोहकरे, प्रवक्ते राजेंद्र चिलप, प्रसिद्धी प्रमुख दीपक मुंढे, संपर्क प्रमुख संदीप शिंदे, भरत बोचरे, सदू मुंढे, संतोष पानसरे, रियाज मोमीन, सुनील हाडवळे, कमलाकांत मुंढे, तानाजी तळपे, ललित गाढवे, प्रवीण घोलप, गणेश डुमरे, बाळासाहेब कडू, मारुती निर्मळ, गणपत लांडे, सुरेश डामसे, जीवन घोलप, गणेश वारे, सुवर्णा ढोबळे, अलका घोलप, बबन सानप, विजय नागरे, बाळासाहेब शिंदे, सोमनाथ साठे, दीपक पानसरे, रवींद्र पानसरे, राजेंद्र फापाळे, सुनील ठिकेकर, दीपक पाचपुते, रवींद्र खुळे, दत्तात्रेय मस्करे, सुनील डोळस, विठ्ठल केदारे, शरद घोगरे, बाळासाहेब ठोंगिरे तसेच सर्व कार्यकारिणी सदस्य, शिक्षक पतसंस्था सभापती अनिल कुटे, उपसभापती सुनीता वामन, मानद सचिव अंबादास वामन तसेच संचालक विजय लोखंडे, संतोष पाडेकर, जितेंद्र मोरे, पूनम तांबे, सरचिटणीस राम वायड, उमेश शिंदे तसेच तालुका संघ व तालुका शिक्षक संघ व तालुका शिक्षक पतसंस्थेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत अधिक लक्ष घालून सर्व प्रश्न सोडवले जातील व जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यात गुणवत्तेत अग्रेसर राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असे अशोक लांडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जुन्नर तालुका सरचिटणीस प्रभाकर दिघे यांनी केले, तर आभार महिला आघाडी अध्यक्षा शुभदा गाढवे यांनी मानले.
आमच्या संघटनेच्या मार्फत स्वतंत्र असा आपला सत्कार करायचा आहे.
साहेब, अंगावर काटे येतात की आमच्या किल्ले शिवनेरीचे, आमच्या शिवभूमीचे भूमिपुत्र आणि खऱ्या अर्थानं जुन्नरचे सुपुत्र आज गटशिक्षणाधिकारी म्हणून जुन्नर पंचायत समितीला रुजू झालेले आहे. साहेब, ही प्रतीक्षा आम्ही 12-13 वर्ष जवळजवळ ही प्रतीक्षा केली आणि खऱ्या अर्थानं कायमस्वरूपीचं या ठिकाणी गटशिक्षणाधिकारी पद आपल्या निमित्तानं या जुन्नरला लाभलेलं आहे. सर्व संघशिलेदारांना सांगू इच्छितो की साहेबांची विघ्नहरावर नितांत अशी श्रद्धा होती, श्रद्धा आहे. सभापती आहे. ठीक आहे. साहेबांचं ज्यावेळेस जुन्नरमध्ये येण्याचं निश्चित झालं या, त्यावेळेस साहेबांचं फोनवर बोलणं झालं. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की पहिलं दर्शन विघ्नहराचं होईल आणि मग नंतर मी चार्ज घ्यायला या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. साहेब, निश्चित स्वरूपानं विघ्नहराचा आशीर्वाद आपण सोमवारी घेतलेला आहे. तो आशीर्वाद घेत असताना श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेबजी कवडे यांच्या हाताने आपण त्या ठिकाणी मान सन्मान घेतलेला आहे. विघ्नहराचा अभिषेक करून त्या ठिकाणी तुम्ही या अतिशय सुसंस्कृत असा हा आपला तालुका, अतिशय शैक्षणिक उज्ज्वल परंपरा असलेला असा हा आपला तालुका आणि या तालुक्याला अतिशय उज्ज्वल आणि शैक्षणिक बाबतीत आपण निश्चित स्वरूपानं पुढे नेणार आहात. या दृष्टिकोनातून प्रथमतः जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं आपलं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.